मराठा समाजाला जे आरक्षण मिळालेलं आहे आणि जे आरक्षणापासून वंचित राहिलेले त्यांच्या नोंदी सापडायला लागल्यात. समिती आणखीन सापडणार आहे. परिवारात महाराष्ट्रातला एकही मराठा सरसकट, सॉरी, सगळ्या सोयऱ्यात या शब्दाखाली महाराष्ट्रातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित राहू शकत नाही, हे तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगतो. आणि जर राहिला तर मी हक्काचा घर आहे तुमचा मुलगा म्हणून पुन्हा ताकदीने आंदोलन उभा करेन, पण मराठा आरक्षणापासून वंचित नाही ठेवणार. याचा फक्त डेटा पाहिजे 54 लाख नोंदीचा. आता सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत जे अधिसूचना राजपत्र आहे, जे शासन निर्णयाचा अध्यादेश व्हायला पाहिजे, तो मात्र याच्यात नाही. आणि माझी भांगे साहेबांना विनंती, तुम्ही हे प्रयत्न केलेत, आम्ही त्याचसाठी इथपर्यंत आलो. आम्हाला मुंबईला यायची हौस नव्हती. आम्ही सुद्धा कष्टकरी लोक आहेत, आमचे सुद्धा काम आहेत, आम्हाला काही अडचण नाही. आमची अशी इच्छा आहे की तुम्ही आजच्या रात्रीत आम्हाला हा अध्यादेश द्यावा.